आज मितीला दोन भाऊ एकत्र दिसतायत ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे आकाश कंदीलवर दिसतायत आणि फिजिकली एकत्र येण्यासाठी मधनं काय होतं, माध्यमं दखल घेतात, दोन भाऊ एकत्र, दोन भाऊ एकत्र, म्हणजे मग कुठल्या तरी लग्नात भेटले, मग कुठल्या तरी एखाद्या कार्यक्रमात भेटले. तसं मागच्या आठवड्यामध्ये मागच्या रविवारी मला वाटतं RajThackeray त्यांच्या मातोश्रींच्या बरोबर उद्धव ठाकरेंच्या मातोश्रींकडे, म्हणजे काय मातोश्री बंगल्याकडे गेले मला वाटतं, म्हणजे उद्धवांच्याकडे राज गेले आणि आपल्या आईला घेऊन गेले, तर अशी भेट झाली. आता या सगळ्या भेटी ज्या आहेत त्या हेच म्हणजे दिशा दिग्दर्शन करणाऱ्या, सूचन करणाऱ्या आहेत की दोन भाऊ खरोखर एकत्र येतात, म्हणजे फिजिकली एकत्र येतात, मनाने एकत्र आहेत का नाही कोणी जगात सांगू शकत नाही, कारण ते दोघे इतके बेभरवशाचे आहेत की पुढे काय होईल, कोणासमोर काय ताट वाढून ठेवलं जाईल कोणीच सांगू शकत नाही. जे उद्धव ठाकरेंनी केलं की महायुतीच्या बरोबर निवडणूक लढली भाजपच्या बरोबर आणि नंतर Congress बरोबर गेले, मुख्यमंत्री पद मिळालं त्यांना, तसं राज ठाकरेंना उद्या काय मिळालं आणि ते गेले इकडे किंवा उद्धवच तिकडे गेले, काय काय भरोसा नाही या दोघांचा, काही म्हणजे ते काय भरवशाचे राजकारणी आहेत असं मला वाटत नाही. त्यामुळे ते दिसतात आकाश कंदिलावर दिसतील, रस्त्यांवर दिसतील, गाडीत दिसतील, हा गाडी चालवेल तो नुसता बसेल, तो गाडी चालवेल हा नुसता बसेल, मग एखादा पुतळ्या चालवेल, एखादा काका बसेल, काय होऊ शकतं त्याच्यात. पण जोपर्यंत ते निवडणुकीच्या पेटीतनं येत नाही, मग निवडणुकीच्या पेटीतनं आला आणि यांना 40 जागा आणि त्यांना 40 जागा मिळाल्या, जिंकून आले नगरसेवक मुंबईत, आणि हे उठून दुसरीकडे गेले, काय गॅरंटी आहे? त्यांची काहीच गॅरंटी नाही. त्यामुळे आज जे वास्तव दिसतंय ते मान्य करायला हवं. आज दोघं एकत्र आहेत हे मानायला हरकत नाही, हे नक्की, एवढंच आपण म्हणू.